मुख्यमंत्र्यांसोबत काल या ठिकाणी पालकमंत्री नेतृत्वाखाली आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री नेतृत्वाखाली कोल्हापूर महायुतीच्या सत्तेतील महायुतीच्या आमदारांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये हद्दवाढीवर सकारात्मक चर्चा झाल्याचं आम्हाला प्रसार माध्यमांच्या माध्यमातून कळालं. निश्चित आम्ही 24 मार्चला या ठिकाणी आम्ही बंद पाळला होता, हद्दवाढ होऊ नये म्हणून. कालही गाव 20 गावचा बंद पाळला होता आणि असं असतानाही जर मुख्यमंत्री सकारात्मक निर्णय घेत असतील तर हे कुठेतरी लोकशाहीची हत्या चाललेली आहे, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि निश्चित आम्ही आमचा आवाज दबू देणार नाही, आम्ही कुठलाही आमचा अन्याय होऊ देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जर न्यायालयीन लढाई लढाई लागली किंवा रस्त्यावर लढाई लागली तर आम्ही निश्चित येणाऱ्या काळामध्ये लढाई लढू आणि हद्दवाढ हाणून पाडू. या आत्ताच्या हद्दवाढीमध्ये 8 गावं त्यांनी प्रस्तावित केले आहेत. ही म्हणजे इंग्रजांची नीती आहे, डिवाइड अँड रूल. 8 गावं सध्या घेऊन उरलेल्या 12 गावांना या लढ्यापासून बाजूला करायचं आणि मग पुन्हा उरलेली 12 गावं पुढल्या टप्प्यात घ्यायची, अशी यांची रणनीती दिसते. पण त्याला ग्रामीण जनता भुलणार नाही. या 8 गावांचा संघर्ष तीव्र आहेच, त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी तीव्रतेनं त्या जी 12 गावं आमची उरलेली 12 गावं आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना त्यांच्या पुढे एक पाऊल राहून ही लढाई लढणार आहोत. कारण ही हद्दवाढ येणाऱ्या काळामध्ये आमच्याही मुळावर उठणार आहे, त्यामुळे आमचा तीव्र विरोध राहील. शिवाय या ठिकाणी मला अजून एक सांगायचं या निमित्तानं की आदरणीय पालकमंत्री साहेबांनी सांगायचं आणि वैद्यकीय विकास शिक्षण मंत्र्यांनी मला सांगायचं आहे की हद्दवाढ करायचं असेल तर आम्ही येस म्हणतो, पण कागल घ्या, भुदरगडमधली काही गावं घ्या, राधानगरीतली काही गावं घ्या आणि मग हद्दवाढ करा. या लोकांच्या मतदारसंघातलं एक एक गाव जात नाही म्हणून ॲग्रेसिव्हली हद्दवाढ करा म्हणतायत. त्यांची गावं गेल्यानंतर त्याची झळ काय असते ते त्यांना कळेल, तिथली जनता त्यांच्यावर उठाव करेल, तेव्हा ही लोक शहाणी होतील. त्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे, कागलचा हद्दवाढ करा, आमचा हद्दवाढला पाठिंबा राहील.
यापुढे भूमिका तुमची कशी राहणार आहे?
येणाऱ्या काळामध्ये जर निर्णय झालाच, होणार नाही असं अपेक्षित आहे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये पुढल्या 2-4 दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबांना वेळ घेऊन भेटण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना आमची भूमिका समजावून सांगू. यावर जर प्रयत्न झाला तर तुम्हाला म्हटलं आम्ही न्यायालयात जाऊ, हायकोर्टात त्यावर अपील दाखल करू, किंबहुना रस्त्यावर गाव बंद असतील किंवा रस्त्यावर लढाई असेल, आंदोलन असेल, धरणे आंदोलन असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही करू, पण हद्दवाढ होऊ देणार नाही.